तर मित्रांनो, आज बघू शकता आवक तुम्ही, 15 मे गुरुवार रोजीची आवक आहे. तर आजची आवक विचारा पलीकडे आहे. या शेडमध्ये पण बारीक ट्रॅक्टर, या शेडमध्ये सुद्धा छोट्या गाड्या आणि ट्रॅक्टर्स लावलेले आहेत. इकडच्या शेडमध्ये पण आहे. तर निलाव चालू झालेला आहे. तर निलावाची सुरुवात इकडून होईल आणि दुसऱ्या शेडमध्ये मग ग्राउंडमधचा निलाव होईल. तर तुम्हाला एक दाखवतो कसं काय आहे आजची आवक कशी आहे तुम्हाला दाखवतो. इतकी जबरदस्त आवक आहे, बघू शकता. तर मित्रांनो, नाळीत बांधण्याचा कांदा आहे, बघू शकता. हे दादा आहे. तर काय भाव गेला दादा?
1085.
1085. तर बघू शकता, 1085 रुपये गेलाय. तर बघू कडला कांदा हो?
वाडी वाडी वाडी.
वाडी. किती? 1100 रुपये ना? 1100 रुपये भाव.
काय वाडी बरं का?
हा. कुठली?
कुठं गाडी घे वाडी.
इंगळवाडी. 1100 रुपये ना गेला? 1100 रुपये गेला दादांचा कांदा.
हा.
हा कांदा आहे मित्रांनो.
व्हिडिओ न काढायचं.
एक मिनिट. नाळीचा कांदा आहे. काय भाव गेला?
1105.
1105. ट्रॅक्टर आहे मित्रांनो. हा ओके. तर बघू आपण दुसरं ट्रॅक्टर आहे. तर हे शेतकरी मित्र आहे आपले. तर हे कुठले आहे दादा?
नाळीचे.
नाळीचे आहे का? तर आपण कांदा बघू त्यांचा कसा आहे. तर असा कांदा आहे, तुम्ही बघू शकता. काय भाव गेलाय?
1105.
आणि बियाणं कोणतं होतं याचं?
नाही माहिती.
बियाणं नाही माहिती. चालेल बरं, बियाणं त्यांना माहिती नाही आहे. तर असा कांदा आहे, 1105 रुपये गेला आहे मित्रांनो. कुठला आहे ट्रॅक्टर? आयवंतवाडी. आयवंतवाडी का? आयवंतवाडी. काय भाव गेला आहे? 800. तर बघू शकता तुम्ही, 800 रुपये भाव गेला आहे. 800 रुपये गेला आहे. तर आपला भाऊ ट्रॅक्टर भरू राहिला आहे. तर हे दादा आहे शेतकरी बंधू. तर कुठले दादा? इंगळवाडी. तर इंगळवाडीचे ते. तर असा कांदा आहे त्यांचा, बघू शकता. आणि काय भाव गेला?
905.
905 रुपये. 905 रुपये गेला आहे मित्रांनो, बघू शकता. तर शेतकरी पाटे भरू राहिले. आपण बघू कांदा असा आहे त्यांचा. तर बघू शकता क्वालिटी. तर दादा, ए दादा, कुठले तुम्ही? गणोऱ्याचे शेतकरी. आणि याचा भाव काय गेलाय? याचं बियाणं कोणतं आहे? येलोरा. तर येलोरा गुलाबी का? बघू शकता तुम्ही, 1200 रुपये भाव गेला कांदा. तर कांदा बघू शकता तुम्ही, 1000 रुपये गेलाय. 780 गोल्टी, 780 रुपये.
रे नको ना.
गोल्टी मित्रांनो बघू शकता, 765 रुपये गेले.
765 रुपये गेले. 765.
1200 रुपया, 12 50, 15, 1300 रुपया, 13 50, 15, 50 रुपया, 13 50, 60 रुपया, 70, 75 रुपया, 75, 1400, 2, 14 50 रुपया, 50 1500, 2 ठिका, 14 55, 1500, 2 ठिका, 1500, 2 ठिका, 15 5 रुपया, 10 रुपया, 15 15 रुपया, 15 15 रुपया, 15 20 25 30 35 40 50 रुपया, 15 50, 15 50, 100, 15 55, 60 रुपया, 15 65, 70, 75, 1600 रुपया, 16 5, 10, 15, 20, 25, 16 16 30 2 रामेश्वर.
1600. 1650. 1630 रुपये. कांदा क्वालिटी जवळ जाऊन पाहू आपण आता. तर हा माल बघितला आपण. तर दादा कुठले दादा? वंजारीचे ते. तर बघू शकता तुम्ही कांद्याची क्वालिटी. आता आपण निलाव बघितला, 1630 रुपये गेलाय. 1630 रुपये गेला. कडली खाद नाही रे, कोणत्या गावने खाद? अरे खाद आहे ते. काय काय भाव काय? 700, 715 रुपये. कोणत्या गाव ना? नाळी. तर नाळीचा कांदा आहे मित्रांनो, बघू आपण क्वालिटी कशी आहे. तर बघू शकता तुम्ही असा कांदा आहे. आणि काय भाव गेला दादा? 995, 995 रुपये गेले. आपला मित्र तिकडे कांदे भरतोय. 995 रुपये भाव आहे. आपले मित्र कांदे भरू राहिले. तर काय भाऊ कसं काय वाटतंय एवढ्या उन्हात? <laughs> भाऊ काही बोलत नाही, लाजून जातोय. चालेल, तर 995 रुपये भाव गेलाय. चला तर पुढचे ट्रॅक्टर बघू आपण. हे कोणत्या गावाचे तुम्ही? चनकापूरना कांदा आहे. तर आपण बघू काय भाव गेलाय. असा कांदा आहे. काय भाव गेला? 1550, 1515, 1515 रुपये गेला. कुठला कांदा आहे हो? नाही रे, कुठला कांदा आहे? टाकबारीचा कांदा आहे. 1315 रुपये गेला. 1315 रुपये. 1040 रुपये. तर गोलटी कुठली गोलटी? पाटवीर. तर पाटवीरचे दादा काय भाव गेले? 920, 920 रुपये गोलटी गेली. बघू शकता तुम्ही अशी 920 रुपये.
हे कोणत्या गावाचा कांदा आहे हो? नाळीचं आहे का? तुमचा तुम्ही शेतकरी का? शेतकरी. काय भाव घ्या? 1300. आणि याचं बियाणं कोणतं आहे? घरच्याच धरलेलं बियाणे मित्रांनो. आपल्या नाळीत जवळचा कांदा आहे, नाळीचा. तर बघू शकता तुम्ही अशी क्वालिटी. 1300 किती? 1360, 1360 रुपये. चला.